तर नमस्कार मित्रांनो, आपला घोडांचा उपक्रम तर कायम चालूच राहील, पण आज तुम्हाला मी अतिशय आपला जुना पारंपरिक गीत सांगतो, जे आपल्याला जे पाचवी आपली करते ना, ते पाचवीच्या दिवशी सोयारीन ऋषी सांगते. हां, त्याचा अर्थ मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओ सांगेन, किती जबरदस्त अर्थ आहे ते गीताचा. असा ह्या मौखिक गीता फार महत्त्वाच्या आहे, तर त्या तुम्हाला पाचवीचा गीत सांगतो. आजो गाजो आईस बलवल धावते जेजो, बास बलवल धावते जेजो, मामास बलवल माम्यास बलवतील, मोठास बलवल मोठ्यास बलवल, भाऊस बलवल वहिनीस बलवल, फुयास बलवतील धावते जेजो. चावकडी चवकडी चवकडी जाजो, ज्ञानागिनाच्या गोष्टी ऐकजो, शाळा शिकजो, बँकेचा साहेब होजो, राणी शिवारी जाजो, काम करजो, इजलल गरजल पक्का पळजो, आळवीचा डगळा डोक्यावर घेजो, तेराच्या मुळी काख घालजो, हराळी गती एली जाजो, पिपळ ज खळाळजो, कापूस ज फुलजो, हाती काठी धरून हिंडजो, अन वंशाचा येल मांडवाला नेजो. मित्रांनो, इतका भारी ह्या पाचवीत आपला गीत आहे ना, आपल्याला पाचव्या दिवशी सांगला जातं. पण त्याचा अर्थ तुम्हाला सांगेन ना मी अर्थ, तुम्ही म्हणजे एकदम भारावून जासाल का किती जबरदस्त अर्थ आहे. तर अर्थ मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओ सांगेन. धन्यवाद.